कोणी म्हणती देव सूर्याला, कोणी म्हणती गगनाला, पाण्याला कोणी देव बोलती, म्हणती मनुष्याला. कब्रस्थानी जाऊन कोणी मस्तका फुले झुकविती, पिंपळ तुळशी वटवृक्षांना पाणी कोणी शिंपिती. पुराण वेदा माझी लिहिले व्यापक आहे चराचरा, अवतार म्हणे हा चक्र चिन्हन रंगरूपाहुनी न्यारा. की शहानशाह बाबा अवतार सिंहजी महाराज अवतारवाणी या ग्रंथामध्ये समजवतात की आज देवासाठी माणसं काय काय करतात. देवाने सुखामध्ये ठेवावं, देवाने कोणतंही दुःख वाट्याला येऊ देऊ नये म्हणून माणसं उपास करतात. उपास, तपास, व्रत, वैकल्य, पूजा, ध्यान, धर्म, कितीतरी माणूस अट्टहास करतोय, कितीतरी साहस करतोय, कोण अन्नदान करतोय. एवढा सगळा अट्टहास परमेश्वराला खुश करण्यासाठी, परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी माणूस करतोय. माणसाच्या मते की सूर्य म्हणजे देव आहे, माणसाला वाटतं की पाणी म्हणजे देव आहे. हा, माणसं काही करतात तर तुळशीला पाणी शिंपडतात, वटवृक्षांना कोणी पाणी शिंपते. पुराण वेदा माहिती लिहिले व्यापक आहे चराचरा, अवतार म्हणे हा चक्र चिन्ह न रंगरूपाहुनी न्यारा. की युगानुयुगे साधू संतांनी ज्या ईश्वराचं आपल्याला वर्णन सांगितलेलं आहे की देव निर्गुण आहे, देव निराकार आहे. देव देव म्हणून व्यर्थ का फिरशी, निजदेव नेनसी मुळी कोण, देवा नाही रूप देवा नाही नाम, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. की महावैष्णव संत ज्ञानेश्वर महाराज समजवतात की जसा आत्मा आहे तसाच परमात्मा आहे. मग कधी कोणी आत्म्याला पाहिलं का? आत्म्याला आत्मा कसा गार आहे का गरम आहे, आत्मा काळा आहे किंवा आत्मा पांढरा आहे, किंवा आत्मा इथं आहे आणि तिकडं नाही. जसा आत्मा आहे तसाच परमात्मा आहे. मग आत्मा कसा आहे? निर्गुण आहे, निराकार आहे, अव्यक्त आहे. तसाच सुद्धा भग तसाच भगवंत आहे की अव्यक्त आहे, निर्गुण आहे, चराचरामध्ये आहे. देव देव म्हणून व्यर्थ का फिरशी, निज देव नेनसी मुळी कोण. निज हा शब्द जर बारकाईनं लक्षात घेतला तर जवळची वस्तू दर्शवण्यासाठी हा शब्द वापरलेला आहे. निज देव नेनसी मुळे कोण. कधी अशा परमेश्वराचा आपण शोध घेतला का?
जो तो आपापल्या सुखसोयीनुसार, जो तो आपापल्या संकल्पानुसार देवाची भक्ती करतोय, देवाची पूजा करतोय. पण तीच भक्ती पूर्णत्वाला जाणार आहे की जी सद्गुरूकडून जे ज्ञान घेतलं, सद्गुरूने ज्या परमेश्वराचं आपल्याला दर्शन करून दिलंय ना, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद असतील, या सर्व ग्रंथांमध्ये सांगितलेला जो देव आहे, जर त्या देवाची ओळख नाही झाली तर ती आपली भक्ती पूर्णत्वाला जाणार नाही. कितीही साहस केला, कितीही अट्टहास केला, कितीही प्रयत्न केला ना तरी ते सुख आणि समाधान भेटणार नाही. प्रत्येकाला वाटतं की देवाने मला सुखामध्ये ठेवा व प्रत्येकाला वाटतं देवाने कोणतंही माझ्यावरती संकट आणू नये. आणि जिथं माणसाची सगळी ताकद संपत्ती, जिथं माणसाची सगळी ताकद संपती, तिथून पुढं माणसाला देव आठवतो, तिथून पुढं माणसाला देव आठवतो. काय हो भक्तीची अवस्था आहे? भक्तीची परिभाषा काय आहे? लोकांना वाटतं की अगरबत्ती लावणं, नारळ फोडणं, उपास तपास करणं म्हणजे ह्या हे सगळं केल्याने देव खुश होईल, देव प्रसन्न होईल. पण कधी आपण हे लक्षात घेतलंय का? ज्यांना अन्नच भेटत नाही मग त्यांच्यावरती सुद्धा परमेश्वर प्रसन्न, त्यांना सुद्धा परमेश्वर प्रसन्न झाला असता की त्यांना तर आपोआप उपास घडतोय, त्यांना भेटतच अन्न नाही, मग त्याचं कसं काय करायचं? देवाला पाहण्यासाठी हे फक्त शुद्ध अंतःकरण लागतं, एक मनामध्ये शुद्ध भाव लागतो. देव भुकेला भोळ्या भक्तीचा, देव भावेचा भुकेला ऐसा दुष्काळ तयाला. मग असा जर देव पाहायचा असेल तर प्रत्येक युगाला सद्गुरू हा साकार होतो. आणि आज वर्तमान युगाला सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज त्याच परमेश्वराचं ज्ञान देत आहेत. जो देव ज्ञानोबारायांनी पाहिला, जो देव तुकोबारायांनी पाहिला, आणि देवाला पाहिल्यानंतरचा जो आनंद असतो ना, तो आनंद अवर्णीय असतो. तो आनंद म्हणजे ते आत्मिक सुख असतं. तो का म्हणे काही न मागो अनिक तुझ्या पायी सुख सर्व आहे. हा जीवाची धडपड चालू आहे की मला देव पाहिजे, देव पाहिजे, पण हे मन विषय सुखामध्ये गुंतवतंय. मग जोपर्यंत ह्या मनाला आवर घालत नाही, आणि मनाला आवर फक्त हे ब्रह्मज्ञानच घालू शकतं. कारण जो मनाच्या पाठीमागं गेला त्याच्या आयुष्याची अधोगती झाली. कारण सांगतात ना, मनोमार्गे गेला तो तेथेची मुखला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. जगद्गुरु संत तुकाराम महाराज असतील, महावैष्णव संत ज्ञानेश्वर महाराज असतील, समस्त साधू संतांनी, गुरुपीर पैगंबरांनी, थोर महापुरुषांनी आणि समाज सुधारकांनी जो आवाज लोकांपर्यंत पोहोचवला, आपला देह संपवला, आणि हा जो सत्याचा आवाज आहे तो सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचा अट्टहास केला, प्रयत्न केला. कुठंतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या देवाच्या शोधामध्ये माणूस आपलं आयुष्य खपवतो, संपूर्ण आयुष्य घालवतो, अहो जे जाणकार आहेत ना त्यांचा पदर धरा, जे जाणकार आहेत ना त्यांचा हात धरा, ते बरोबर देवापर्यंत सद्गुरूपर्यंत घेऊन जातात. आज निरंकारी मिशनच्या माध्यमातून पंच्याण्णव शहाण्णव वर्ष पूर्ण होत आहेत की हा आवाज दिला देत जात आहे की तुम्हाला कोणताही तुम्ही ग्रंथ घेऊन या, त्या ग्रंथात जो परमेश्वर दाखवला, त्या ग्रंथामध्ये ज्या देवाचं वर्णन केलेलं आहे त्या देवाची ओळख करून आज वर्तमान युगाला सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज देत आहेत. आणि देवाला पाहिल्यानंतर ते आत्मिक सुख प्राप्त होतं. सुख शब्द पाहायला गेलं तर दोन अक्षरीच आहे हो, पण ते मिळवण्यासाठी, ते अनुभवण्यासाठी काही काहींचं संपूर्ण आयुष्य संपतं, तरी त्यांना ते अनुभवता येत नाही, तरी त्यांना ते त्याचा उपभोग घेता येत नाही. हा मग क्षणिक सुखाचा आनंद माणूस घेतोच की चार दोन दिवस सुखी असलेला माणूस परत दुःखी होतोय. सुख आणि दुःख ही अवस्था राहणार आहे, सुख आणि दुःख ही अवस्था राहणारच आहे, पण सुख आणि दुःखाच्या पल्याडची जी अवस्था आहे ना ती म्हणजे आनंदी. मग जर आनंदी राहायचं असेल तर गरज आहे ब्रह्मज्ञानाची आणि ह्या जीवाला त्याच्या स्वस्वरूपाची जाणीव करून देण्याची, त्या आत्म्याला परमात्म्याची प्राप्ती करून देण्याची, या जीवाला शिवाची प्राप्ती करून देण्याची गरज आहे. तरच जीवनामध्ये सुखाने समाधान येणार आहे, तरच जीवन आनंदी होणार आहे.